महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुतीतील फाटाफूट पुन्हा एकदा उघड झाली आहे. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील विभागाने एका रिक्त पदासाठी अधिकाऱ्याची नियुक्ती केली, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील दुसऱ्या विभागाने त्याच पदासाठी वेगळ्या अधिकाऱ्याची नियुक्ती केली. अखेर फडणवीस यांच्या सामान्य प्रशासन विभागाने केलेली नियुक्ती अंतिम ठरली. BEST Brihanmumbai electric supply and ट्रान्सपोर्टच्या महाव्यवस्थापक पदावर अखेर I A S अधिकारी आशिष शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याआधी मंगळवारी फडणवीस यांच्या सामान्य प्रशासन विभाग आणि शिंदे यांच्या नगरविकास विभागाने एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या नावांची शासकीय आदेश जाहीर केले होते. फडणवीसांच्या विभागाने आपल्या आदेशात म्हटलं होतं की सध्या महाराष्ट्राचे आयुक्त असलेले आशिष शर्मा यांची बेस्ट महाव्यवस्थापक म्हणून नियुक्ती करण्यात येईल, तर नगरविकास विभागाने I A S अधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी यांची याच पदासाठी नियुक्ती जाहीर केली होती. मागील महाव्यवस्थापक एस व्ही आर श्रीनिवास एकतीस जुलै रोजी निवृत्त झाले. त्या ठिकाणी तात्पुरती जबाबदारी म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी या काम पाहत होत्या. पण सहा ऑगस्ट रोजी शर्मा सर यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी ती स्वीकारली. या गोंधळाबाबत फडणवीस यांनी बुधवारी माध्यमांशी बोलताना सांगितलं की अशा नियुक्त्यांसाठी बी एम सी जबाबदार आहे आणि त्यांचा यामध्ये काहीही सहभाग नाही. दुसरीकडे शिंदे यांनी यावर प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. मात्र विरोधकांनी संधी साधत सरकारवर समन्वयाच्या अभावावरून आणि फडणवीस शिंदे यांच्यातील संभाव्य सत्ता संघर्षावरून टीका केली. sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक्सवर दोन्ही शासकीय आदेश पोस्ट करत लिहिलं, हे पाहून असं वाटतंय की मुख्यमंत्री फडणवीस आणि त्यांच्या उपमुख्यमंत्र्यांमध्ये आपला माणूस बसवण्यासाठी शर्यत लागलेली आहे. एका पदासाठी दोन अधिकाऱ्यांना अतिरिक्त जबाबदारी देऊन महायुतीतील रस्सीखेच उघड झाली आहे. तर आदित्य ठाकरे यांनी याला मुख्यमंत्री आणि गद्दार नाथ मिंधे यांच्यातील समन्वय हा पूर्णपणे संपलेला आहे. उपमुख्यमंत्र्यांनी आधी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायला नको होती का? ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांच्या विभागाची असते, मग राज्याने त्यांच्या अहंकाराच्या युद्धाचा बळी का व्हावा, अशी टीका केली. या सगळ्या प्रकारामुळे शिंदे फडणवीस वाद सुरू आहे अशा चर्चा रंगू लागल्या.